प्रायोगिक रंगभूमीवर आपल्याला जितकं जास्त काम करता येईल तेवढं व्यावसायिकला आपल्याला काम करायला मजा येते. आणि मराठी व्यावसायिक इंडस्ट्री जी आहे ही भारतातली एक नंबरची इंडस्ट्री आहे. त्यामुळे त्याला नवीन नवीन लोकं येणं, तंत्रज्ञ येणं, दिग्दर्शक येणं, संगीतकार येणं, कलावंत येणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला नाटका नाटकाचं लेखन, एकांकिकेचं लेखन, दीर्घांकाचं लेखन, स्किटचं लेखन हे खूप वेगळं आहे. नाटकाच्या लेखनाला किंवा नाटक लिहिण्यासाठी एक वेगळा वेगळी शांतता लागते, पेशन्स लागतो आणि त्यातले कॅरेक्टर्स डेव्हलप करायला वेळ लागतो. कॅरेक्टर्स मुळात काय असावीत हे महत्त्वाचं आहे. नाटक सुरू कुठे होईल, मध्यंतर कुठे होईल, नाटकाचा शेवट काय होईल, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या टप्प्याटप्प्यानेच कळायला लागतात. मूल जन्माला आल्यानंतर लगेच चालायला लागते आणि धावायला लागते असं होत नाही. आधी ते रांगतं, आधी पोटावर पडतं, मग पाठीवर पडतं, मग रांगतं, मग धरून उभं राहतं, मग एक एक पाऊल टाकतं. ह्या पद्धतीनेच रंगभूमीवर काम करताना पण त्याच पद्धतीने करावं लागतं. जे पटकन मोठे होतात ते पटकन लहान पण होऊ शकतात. त्यामुळे तो धोका आपल्याला ओळखायला पाहिजे. टप्प्याटप्प्याने मोठं झालं की आपल्याला शिकता येतं आणि उतरताना पण, खाली उतरताना पण त्रास होत नाही. इच्छा आहे. आणि ह्याच पद्धतीने मराठी रंगभूमीला नवीन लेखक, नवीन कलाकार, नवीन तंत्रज्ञ हे पुढच्या पाच वर्षात चांगल्या पद्धतीने मिळावेत अशीच मराठी नाट्य परिषदेची धडपड राहील. प्रेक्षकांची एक जबाबदारी काय तेवढीच मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो. प्रेक्षकांची जबाबदारी एवढीच आहे की आपापल्या मुलांना घेऊन नाटक बघायला या, कारण त्याशिवाय पुढची पिढी तयार होणार नाही. कारण आज जो नाटकाचा प्रेक्षक आहे हा चाळीस, पस्तीस, चाळीसचा पुढचा आहे. आपल्या नाटकाला अठरा वीसचा पण प्रेक्षक पाहिजे, पंचवीसचा पण पाहिजे, बाराचा पण पाहिजे. बरं, हल्ली आपण असं म्हणतो की मुलांना फार लवकर कळायला लागलं. आम्हाला कळेकळेपर्यंतच आमची पंधरा वीस वर्ष गेली होती, पण हल्ली मुलांना फारच लवकर कळायला लागतं. ते लवकर कळायला लागतं ते इथे आणा त्यांना नाटकाला. चांगलं काय वाईट काय हे त्यांचं त्यांना ठरवू दे. मुळात नाटक बघायचं कसं ही सुद्धा एक कला आहे. कुठं हसायचं, किती हसायचं, कसं हसायचं ही सुद्धा एक कला आहे. त्यामुळे त्याची ती ती जाणीव त्यांना माहिती करून देणं हे पालकांचं काम आहे, ते बाकी कोणीच करू शकत नाही. आईवडिलांनी आपल्या मुलांना हाताला धरून नाटकाला आणणं फार गरजेचं आहे, तरच आपली मराठी नाटक. त्यामुळे मराठी नाटकात काम करणं किती धोक्याचं आहे हे मला लवकरच कळलं. कारण मराठी संगीत रंगभूमीची जेव्हा पिछेहाट व्हायला लागली तेव्हा काय परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आमची पिढी ही जास्त सजगतेने काम करते, आमची पुढची पिढी अजून सजगतेने काम करते करेल. तर मुद्दा एवढाच आहे मुद्दा एवढाच आहे की आपण अतिशय पॉझिटिव्ह दृष्टीने आपण काम करत राहू. प्रेक्षकांनीही पॉझिटिव्ह दृष्टीने ठेवावी. कलाकृती आहे, परफॉर्मिंग आर्ट, तर ही परफॉर्मिंग आर्ट आहे. परफॉर्मिंग आर्टमध्ये चुका होऊ शकतात. सुधारण्याची संधी इकडच्या लोकांना देणं आणि सुधारणा आपल्याला सुधारणा व्हायला पाहिजे हे आकलन शक्ती इकडच्या लोकांना असणं हे फार गरजेचं आहे. आम्ही आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतो जेव्हा आम्ही नाटक सादर करतो त्यावेळी, पण त्याचवेळी संधी उपलब्ध करून देणं आणि संधी उपलब्ध करून द्यायची असेल तर नाटक नाटकाला तुम्ही येणं गरजेचं आहे. नाटक कुठलंही असू दे, पण तुमच्या पाचशे चारशे रुपयाची किंमत आम्ही ठेवतो, ठेवायला हवी. त्यामुळे आम्ही आमची आम्ही आमचं काम जास्त फोकसपणे करू. तुम्ही फक्त तुमच्या मुलांना घेऊन या, एवढीच आमची इच्छा आहे.